तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून इथं राबवण्यात येणारी Agristack योजना आणि या Agristack योजनेच्या माध्यमातून निघणारा farmer I D. आता या farmer I D धारकांसाठी एक मोठी अतिशय अशी दिलासादायक बातमी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर याच बाबतीत आपला आजचा हा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. खालील दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या Agristack योजनेवरती जे काय शेतकरी इथं रजिस्टर आहे तर या शेतकऱ्यांना kcc कार्ड अर्थातच kisan credit card देण्याचा इथं उपक्रम इथं राबविण्यात येत आहे. तर मित्रांनो, या अगोदर आर बी आयच्या माध्यमातून, एस बी आयच्या माध्यमातून, नाबार्डच्या माध्यमातून शेतकऱ्यांना pik karj देण्यात यावं तर हे निर्णय इथं घेण्यात आलेला होता. ऑनलाईन माध्यमातून pik karj इथं देण्यात यावं तर यासाठी ही मोहीम त्यांनी हाती घेतलेली होती. तर शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं कागदपत्र न देता किंवा मग कोणत्याही प्रकारच्या हेलपाटा न घालता तर घरबसल्या pik karj उपलब्ध करून देण्याची ही मोहीम होती. आणि खरं तर या गोष्टीवरती शेतकऱ्यांना कोणताही भरोसा इथं बसत नव्हता अगोदर, आणि कारण नवल वाटत होतं या गोष्टीचं, परंतु आता या गोष्टीचा सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि ही अंमलबजावणी इथं अंमलात आणत असताना farmer I D जो का असतो, जो आपला Agristack योजनेच्या माध्यमातून जनरेट केला जातो आणि ह्याच फार्मर I डीच्या माध्यमातून हे pik karj इथं देण्यात येणार आहे. मित्रांनो, या फार्मर I डीचं जे काय महत्त्व आहे आता हे शेतकऱ्यांना इथं कळत आहे. मग ते पीक विमा भरताना असो अथवा मग कोणत्याही कृषी विभागाच्या ज्या काही योजना इथं शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येतात तर त्यासाठी लागणारे हे farmer I D आणि याच फार्मर I डीच्या माध्यमातून एक kcc कार्ड इथं शेतकऱ्यांना इथं उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि याच्यासाठी नवीन एक असं पोर्टल इथं उघडण्यात आलेलं आहे, जनसमर्थ त्याचं नाव आहे. आणि या पोर्टलवरती जाऊन तुम्ही त्यासाठी के सी सीसाठी इथं एलिजिबल आहे का, त्यासाठी तुम्ही पात्र आहात का, तुम्हाला ते कार्ड इथं मिळू शकतं का, ते तुम्ही देखील तिथं बघू शकता. आणि तिथेच नव्हे तर Agristackच्या पोर्टलवरती जाऊन देखील तुम्ही ते बघू शकता, त्यासाठी तुम्ही एलिजिबल आहात का, पात्रता आहात का, तर Agristackच्या पोर्टलवरतीच हे पोर्टल तिथं देण्यात आलेलं आहे. तर तिथं जाऊन तुम्ही kcc जर नाव बघितलं तर ते तिथं तुम्हाला मिळू शकतं आणि त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही ते त्यासाठी एलिजिबल आहात का तर ते तिथं बघू शकता. तर मित्रांनो, पशु kcc असेल, kcc असेल, तर अशा तर अशा सहा प्रकारातून हे उपक्रम इथं राबवण्यात येत आहे शेतकऱ्यांसाठी कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी. आणि इतकंच नव्हे तर अशा अडीचशे बँका यामध्ये आर बी आयच्या माध्यमातून जोडण्यात आलेल्या आहे. आणि तुम्हाला तुमच्या गावाच्या जवळ ज्याही तुमच्या भागामध्ये जी बँक तुम्हाला जवळ इथं परवडत असेल तर त्या बँकाला निवडून तुम्ही त्या बँकेच्या माध्यमातून तुमचं ते kcc कार्ड इथं मागवू शकता. आणि या kcc कार्डसाठी ॲप्लिकेशन कसा भरायचा, फॉर्म कशाप्रकारे करायचा, कोणकोणते कागदपत्रे त्यामध्ये लागतातच का, तर या सर्व गोष्टीवरती नवीन एक असा व्हिडिओ आपण घेणारच आहोत. तर त्यासाठी तुम्ही अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काम पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. आणि व्हिडिओवरती नवीन असाल तर प्लीज करून लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ तुम्ही पाठवू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.